हाय सर्वांना, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? आणि मी पण मस्त मजेत आहे. तर इथे आम्ही गेलेलो आधार सेंटर इथे. तर माझं आधार कार्ड मोबाईल नंबरला लिंक करायचं होतं, तर त्याच्यामुळं तर खूप गर्दी होती आणि आम्ही बोर झालो, कारण की नंबर खूप लागलेले होते. तर तनूला पण मी सोबत नेलं आणि इथे भेटली तनूला तिची फ्रेंड. तर खूप खेळला दोघ्याजणी, बरं झालं. तनू खूप बोर झाली होती.
माझी फ्रेंड गेली आणि मला लयच बोर होऊ लागले आता. <laughs> माझी फ्रेंड गेले ना, मला लयच बोर होऊ लागला. मग तुम्ही काय काय करू, मी झोपून जाऊ का?
उड्या मार उड्या.
उड मला, माझे पाय दुखते, मी झोपून जाऊ का? ठीक आहे, झोपते.
नाही ग, आम्हाला जाणे बरं तिकडं. आम्ही चाललो आहे घरी, आमचं काम झालेलं आहे, तर बरं झालं. आणि आता बघा हा रस्ता क्रॉस करायचा आहे आम्हाला. आणि इथे बघा मस्त छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती, तर खूप छान वाटत होती, तर थोडंसं शूट केलं. आणि चिखल बघा, खूप पाणी रस्त्यानं पाऊस पडला तर इतका चिखल होता ना. तो कंटाळा आलाय चालायचा.
हा, तुझ्या जास्त तर मला बोला तर पप्पा कडार घेते. आता तूच घेऊन यायला आले, माझे पाय दमले.
पाय दुखले?
हा ना,
जा आता आलं ना आपलं घर जवळ.
लंग झालंय.
<laughs> हिला ना कंटाळा आलाय चालायचा तनूला. ती बोलती घर कधी येणार, आणि तिला ताण
रिक्षा घेतली असती तर बरं झालं असत.
जवळच होतं, त्याच्यामुळं रिक्षात नाही गेलो ना.
अगं जवळ नाही इतकं लांब आहे. मम्मा मम्मा, ट्रॅम्पोलिन खेळायचंय.
आ
ट्रॅम्पोलिन ते त्या असं कुदत नाही का त्याच्यावर.
चाल. हो,
तर
<laughs> मजा आली आज चालू चालू. हा?
मजा नाही, मजा आली मजा.
शाळा पण डुबली आज, शाळेत पण नाही गेली तू.
मग ये हिच्या हिच्याच मुलं गेले आणि माझं नाव घालू लागली.
अगं तसं नको करू ना ते फ्रॉक फ्रॉक तसं नको करू.
आ अगं माझा फ्रॉक लावू लागलाय.